कोण असं आपण थेट विचार करा मतदान कशाला करायचंय तर राष्ट्राचं हित कशाला आहे ते बघून मतदान करायचं त्यामुळं ते मीडियाने काय लिहिलं मीडिया काय बोलला कशा पद्धतीनं काय करतय ते करू कर दे त्याचं ते पैसे कमवण्याचा धंदा आहे आलं का लक्षात त्यामुळं त्यांना काय करायचं ते करू द्या आता इथं कोण पैसे कमवत नाही सगळेच पैसे कमवतात त्यांनी पैसे म्हणून आपल्याला काय वाईट वाटायचं कारण नाही कमवू द्या पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला कळलं पाहिजे का आपल्याला हे काही माहितीच नाही का मी जे काय बोलतोय हे काही नवीन आहे का सगळ्याला सगळं माहिती रोज पेपर वाचता रोज टीव्ही बघता सगळं कळते आपलं आपली सद्विक बुद्धी जागृत करा इथं तालुक्यात हनुमानला काय म्हणला अन्न काय म्हणतात तो काय म्हणला अर्षधर काय म्हणला का योगा अर्धकर काय म्हणला अरे आमच्या सगळ्यापेक्षा राजकारणापेक्षा देश प्रथम नेशन फर्स्ट राष्ट्र प्रथम ही भूमिका देशात जर तुम्ही ही भूमिका तुमच्या अंतकडात उतरवली तर मला खात्री आहे तुम्ही तुमच्या बुथवरती ही भूमिका उतरू शकता आणि हे येणाऱ्या पन्नास वर्षानंतर तुमच्या या भूमिकेचा उपयोग काय ते तुमच्या नंतरच्या पिढीला झालेला दिसेल कारण बुथवरती आडाण्यातल्या आडाण्यात सामान्यातला सामान्य कार्यकर्ता सामान्यातला सामान्य मतदार हा जेव्हा राष्ट्राभिमानी होईल नेशन फर्स्ट जेव्हा मानेल त्या वेळेला